दिवसाच्या निमित्ताने संपन्न झाला. आणि मंडळी, आपण सर्वजण ज्या क्षणाची वाट पाहत, जे आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होत आहेत, आपण सर्वजण उभं राहून टाळ्या वाजवून बाबाराजांचं आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये सहर्ष हार्दिक स्वागत करूयात. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात बाबाराजांच्या स्वागतासाठी आजच्या या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्त. वर्षीच महाराज साहेबांची उपस्थिती ही दादांच्या आणि याच सभागृहाचा भूमिपूजन सोहळा, भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतो. परिसरातील पेठेतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर नागरिक या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी नगरसेवक सन्माननीय भालचंद्र निकम यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे. बाबाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या भूमिपूजन सोहळ्याचा शुभारंभ होतोय. सातारा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय अमोलजी मोहिते यांची देखील या ठिकाणी उपस्थिती. सन्माननीय विनोदजी कुलकर्णी साहेब यांचं देखील आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. त्यांच्या समेतच ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले साहेब यांचं देखील सहर्ष हार्दिक स्वागत आहे.
कोपऱ्यातच घेतले तर काय मी सांगू?
आवर्जून या ठिकाणी उपस्थित होत असलेले सुप्रसिद्ध भूमिपूजन सोहळा विधिवत संपन्न होतोय, ज्याला औचित्य आहे आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं. विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत असलेला सन्माननीय जयवंत दादांचा वाढदिवस, या वाढदिवसाचं एक मोठं गिफ्ट आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना महाराज साहेबांनी देऊ केलेलं आहे. आपण सर्वजण टाळ्या विशेष उपस्थिती आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये. सातारा नगर पृथ्वीवरील एक तारा नाव त्याचे सातारा. पृथ्वीमध्ये सहर्ष हार्दिक स्वागत करूया. खरं तर गेल्या तास दीड तास भारत साहेबांचं या ठिकाणी भरजरी शाल देऊन, गुलाब पुष्पांचं एक सुंदर पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केलं जाते. टाळ्या परिषदेचे कोषाध्यक्ष असलेले सन्माननीय विनोदजी कुलकर्णी यांचं स्वागत आणि त्यांचं कौतुक या साहित्य संमेलनाच्या स्थळ निश्चितीसाठी या ठिकाणी कार्यक्रमामध्ये केलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांचं स्वागत, त्याचप्रमाणे विनोदजी कुलकर्णी सरांचं स्वागत आपण केलं. मात्र त्याचप्रमाणे पूर्वीच या ठिकाणी हजेरी लावली. ज्याप्रमाणे वरुण राजाची हजेरी आहे, त्याचप्रमाणे आपल्या लाडक्या राजांची हजेरी ही देखील कायम. दादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी वही वाटप केलं जाते.
टाळ्या वाजवूयात या वितरणासाठी. या दोन्ही माय माऊलींचं आपण माता भगिनींचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. आणखी एक
जयवंत दादा यांचा वाढदिवस आहे. थोडं पावसामुळं विस्कळीतपणा आलाय, पण दादांना शुभेच्छा द्यायला आपण सगळेजण इथं आलोय. स्टेजवर सुद्धा satara शहरातील सर्व मान्यवर नगरसेवक, त्याचबरोबर विनोद कुलकर्णी, आपले काटकरांना, बाबा शेठ वगैरे सर्व, दामोदर मोहिते, संजयजी पिसाळ, अविनाश कदम, शकील शेठ सर्वच आहेत आणि सर्व आपल्या या मुख्तार पालकर वगैरे, अमीन शेठ, सगळे, सुनील शेठ जवळ सर्व मान्यवर आले. दादांवर नेहमीच सगळ्यांचं दरवर्षीच्या त्यांच्या वाढदिवसाला सगळ्यांची उपस्थिती असती आणि या ठिकाणी आपल्या या गोरक्षा बोळामध्ये कार्यक्रम दादा घेत असतात आणि नेहमीच आपण बघतो की समाजोपयोगी कार्यक्रम दादांचे होत असतात. आज सुद्धा मुलांना वह्या वाटप, आटा चक्कीचं वाटप महिलांना, त्याचबरोबर आपलं जे भूमिपूजन कार्यक्रम आपण घेतलाय की आपल्या सांस्कृतिक सभागृह इथं बांधतोय आपण, ज्याला आपण राज्य सरकारकडनं निधी हा चांगल्या प्रमाणात उपलब्ध केला, त्याचं पण काम आता सुरू होणार आहे. आणि नक्कीच दादांचं या परिसरावर किंवा या संपूर्ण प्रभागावर पहिल्यापासून लक्ष वर्षोनुवर्ष राहिलेलं आहे, आपण सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळं दादांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर असं दादांचं नेतृत्व मोठं व्हावं, वृद्धिंगत व्हावं, दादांची तब्येत म्हणजे चांगली आहे तर ती अजून सुदृढ राहावी ही सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागत करतो. दादांचा वाढदिवस या ठिकाणी पैलवान आकाश तात्या उपस्थितीमध्ये जोश जल्लोषामध्ये आनंद आयुष्य लाभावं, निरोगी आयुष्य लाभावं अशा सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करूयात. दादांचं वैवाहिक आयुष्य हे देखील सुख समाधानाचं भरभराटीचं जावं अशा लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं देखील दादांना खूप साऱ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. पेठेतील सर्वच सामान्य नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्वांच्या वतीनं दादांचं अभिष्ट चिंतन या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये महाराज साहेबांनी शुभेच्छा दिल्यानंतर आता आपल्या परिवारातील मान्यवरांच्या समोर दादा या ठिकाणी कौतुक सोहळा आपण सर्वजण या जागेत ऐतिहासिक शाहूनगरीचे माजी नगर अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी माजी नगराधिकारी पतसंस्थेचे सन्माननीय संचालक, त्यांचे पदाधिकारी सज्जन देशमुख, अरविंद केकरे सर, या गोपीनाथ निकम दादा, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करतायत अशोकरावजी मोने साहेब आणि त्यांच्या निमित्तानं बेडगेवाडी गावचे देखील सर्व सहर्ष स्वागत आहे. चेअरमन सन्मान्य संतोष भोसले सर, ज्ञानदीप सोसायटीचे यांचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. दादांना या देखील आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. यांचं देखील या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतोय. दादांचा आणखीन एक वाढदिवसाचा केक त्यांच्या मित्रपरिवाराकडून आणलेला आहे आणि दादांच्यावर आज तुमच्या आमच्या सर्वांच्याच मनोकामना, सदिच्छा आणि शुभेच्छा माननीय गायदंडे सरांनी घेतलेल्या आहेत. या फोटोग्राफर बंधूंचं देखील मनपूर्वक स्वागत. जम्बो वाघमारे यांचं देखील आम्ही दादा आवर्जून फोटो काढतायत. हे सुंदर क्षण कायमस्वरूपी आपल्या सर्वांना आम्ही सहर्ष स्वागत करतोय. त्यांच्या समेतच मराठा बिझनेसमॅन फोरम, मराठा बिझनेसमॅन ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांचं आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये आम्ही सहर्ष स्वागत. मराठा बिझनेसमॅन फोरमच्या या सर्वच मंडळींना राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि Success Abacus and Education India Private Limited कंपनीचे सीईओ देखील आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे त्याचप्रमाणे सन्माननीय जगदीश शिर्के भाऊ, सन्माननीय मनोजजी देशमुख साहेब, जगेकर आणि कार्यकर्ते यांचं देखील मनपूर्वक
एक मिनिट.
करण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रुप मेंबरचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. कायमच व्यायाम करतो. कृपया ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत अशा माणसाला आणि जयवंत दादा थोरकर ग्रुप यांच्या वतीनं दादांना या ठिकाणी देशप्रेमी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यासाठी आपल्या अक्षर ग्रुप आणि ताजभाई मुलानी यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो.
या ठिकाणी आलेला आहे. परिसरातील आणि रात्रीचे 9 वाजलेले असताना देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. दादांच्या वरचं हे करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. गणेश निकम आणि मित्र परिवाराचं
चला चला, समोर रेडी.
अनेक मान्यवर दादांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी
या इकडे, या इकडे चाचा.
सातारा शहरातील शुभेच्छा देऊन न थांबता अमोल पाटोळे या ठिकाणी दादांचं अभिषेक चिंतन आपल्या सर्वांचा कुंड ओसांडून वाहत असतो.
थांबा थांबा थांबा.
साथ सोबत करणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नी,
समोर.
अगदी तरुणाई आपल्या लाडक्या दादांना त्याचंच प्रतीक नाहीये आजच्या या शकते. कृपया याची काळजी सर्वांनी. पेठेतील अनेक नागरिक.
लाईट लागली, लाईट लागली, लाईट. समोर रेडी. हा, बघू.
बुके सर समोर, बुके समोर.
हा, समोर. हा, समोर. आता जरा इकडे या. हात या, हात या, हात या. हा. काढलाय की समोर जा. चल, रेडी.
आपले सर्व वातावरणामुळे काही
चाहे दुश्मन सलामत रहे दोस्ता.